दर्शको नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. दोन हजार चोवीसची विधानसभा अवघ्या महिना सव्वा महिना अंतरावरती येऊन ठेपली आहे. लोकसभेतील महाविकास आघाडीला मिळालेला पाठिंबा पाहता महायुतीपेक्षा महाविकास आघाडीकडे इच्छुकांचा ओढा वाढलेला दिसतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील दहाही मतदारसंघांमध्ये थोड्याफार प्रकारात असं चित्र दिसते. राधानगरी तालुका राधानगरी विधानसभा मतदारसंघ ही त्याचा अपवाद राहिलेला नाही. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांनी लोकसभेतच महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला होता आणि येणाऱ्या विधानसभेसाठी उमेदवारी मिळवण्यासाठी पेरणी केली होती. त्याचबरोबर आता माजी आमदार आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे खंदे समर्थक बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन के पी पाटील यांनी देखील लोकसभेनंतर महायुतीशी फारकत घेत आपला मोर्चा महाविकास आघाडीकडे वळलेला दिसून येते. महायुतीचे उमेदवार म्हणून विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर हे निश्चित आहेत. आता त्यांच्या विरोधात कोण हा एवढाच प्रश्न या मतदारसंघात अजून अनुत्तरित आहे. महाविकास आघाडीकडील अनेक इच्छुकांचा ओढा पाहता राधानगरी तालुक्यातील काँग्रेस निष्ठावंत कार्यकर्त्यांची मात्र घालमेल सुरू असल्याचं दिसून येते. पूर्ण विधानसभा मतदारसंघाचा तालुकावाईज विचार करायचा झाला तर आजरा, भुदरगड आणि राधानगरी यामध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारीवर राधानगरी तालुक्यातील एकही उमेदवार निवडून येऊन आमदार झालेला नाही, हे या काँग्रेस पक्षाचं दुर्दैव आहे. याला कारणही तसंच आहे. राधानगरी तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर दुधगंगा, भोगावती आणि तुळशीखोरा असे वेगवेगळे भाग पडतात. त्याचप्रमाणे इथे प्रत्येक ठिकाणी वेगळ्या पाण्यामुळे राजकारणाची चवही वेगळी आहे आणि म्हणूनच राधानगरी तालुक्यातील काँग्रेस अंतर्गत कलहामुळे कधीही आमदारकीपर्यंत झेप घेऊ शकले नाही, हे वास्तव आहे. या ठिकाणी नेहमीच काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारी विरोधात बंडखोरी केली गेली आणि ती बंडखोरी अधिकृत उमेदवारीलाच भारी ठरली, असा इथला इतिहास आहे. असो, जुन्या आठवणींना उजाळा देण्यापेक्षा येऊ घातलेल्या विधानसभेच्या निमित्ताने पुन्हा एकदा या ठिकाणी काँग्रेसमध्ये खलबत सुरू असल्याचं दिसून येते. अधिकृत उमेदवारीसाठी गोकुळचे विद्यमान संचालक राजेंद्र कृष्णाजी मोरे यांना उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेस कमिटीच्या वतीनं आग्रह धरल्याचं दिसून येते. भागाभागात आणि गटागटात विखुरलेल्या काँग्रेसमध्ये कुठेतरी एकी दिसते, हे कौतुकास्पद आहे. पण महाविकास आघाडीचा तिढा कसा सुटणार, त्याबरोबरच काँग्रेसच्या निष्ठावंतांना उमेदवारी मिळणार की एखादा उसना उमेदवार दिला जाणार, याकडे राधानगरी तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिले. या विधानसभा मतदारसंघात राधानगरी तालुक्याला संधी मिळावी आणि काँग्रेसच्या निष्ठावंतालाच उमेदवारी मिळावी यासाठीच्या या बोलक्या प्रतिक्रिया.
नुकत्याच होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं एकमुखी आम्ही माजी पंचायत समितीचे सदस्य, गोकुळचे संचालक, बिद्रीचे संचालक, युवा नेते आदरणीय आर के मोरे साहेब यांची उमेदवारीची मागणी नेत्यांच्याकडे केलेली आहे.
या मागणी करत असताना मोरे घराण्याला विजयसिंह मोरे, किसनरावजी मोरे, माजी आमदार किसनरावजी मोरे यांच्यानंतर त्या कुटुंबाला एक वेगळ्या प्रकारची परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या माध्यमातून आर के मोरे साहेब त्यांचे वारस या नात्यानं, किसनराव मोरेंचे वारस या नात्यानं त्यांनी पंचायत समितीमध्ये एक दहा पंधरा वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून एक उत्कृष्ट प्रकारचं काम, सार्वजनिक काम केलेलं आहे. आणि त्या कामाचा त्या कामाच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही त तमाम काँग्रेसवाल्यांनी आर के मोरे साहेबांची उमेदवारी एकमुखी मागणी केलेली आहे. तशा पद पद्धतीच्या बैठका वारंवार आम्ही तालुक्यातल्या काँग्रेसजनांनी घेऊन आम्ही जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्याकडे एकतर्फी एकच उमेदवारी काँग्रेस पक्षाची आर के मोरे यांची मागणी केलेली आहे आणि तशा पद्धतीचा प्रतिसाद जिल्ह्याचे नेते, आमचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. आणि आर के मोरेंची उमेदवारी झाली तर या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर उभा राहील अशा पद्धतीची खात्री आम्हाला असल्यामुळे तमाम काँग्रेसवाल्यांनी आर के मोरे साहेबांची एकमुखी उमेदवारी मिळालेली आहे आणि ती उमेदवारी मिळणार अशा पद्धतीची खात्री आम्हाला तमाम कार्यकर्त्यांना आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामधील राधानगरी भुदरगड आजरा या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची ताकद, अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यकर्त्यांचा संच या ठिकाणी आहे. आणि त्यातल्या त्यात जर विचार केला तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मग ते स्वर्गीय पी एन पाटील असतील किंवा जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय बंटी पाटील असतील यांच्या माध्यमातून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं फार मोठं जाळं ह्या राधानगरी आणि भुदरगड तालुक्यामध्ये आहे. आणि त्या मध्या माध्यमातून आज आम्ही गेल्या जवळजवळ महिन्याभरात दोन तीन बैठका घेऊन राधानगरी भुदरगड विधानसभेची उमेदवारी ही बंटी पाटलांच्या माध्यमातून महाविकास आघाडीमधून काँग्रेसच्या वाट्याला यावी आणि काँग्रेसच्या वाट्याला आल्याच्या नंतर राधानगरी तालुक्यामधून काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकमुखी सन्माननीय राजू मोरे, आर के मोरे बापू यांनाच ती उमेदवारी मिळावी अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी राधानगरी तालुक्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. तशा पद्धतीची मागणी जिल्हा काँग्रेसकडे असेल किंवा प्रदेश काँग्रेसकडे असेल त्या ठिकाणी जाऊन शिष्टमंडळ जाऊन आम्ही केलेली आहे. स्वर्गीय किसनराव मोरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपल्या आमदारकीच्या काळामध्ये ह्या राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्यांचाच वारसा पुढं सन्माननीय कैलासवासी विजयसिंह मोरे यांनी चालवला. त्यांनी सुद्धा बिद्री कारखान्याच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, सरवड आणि सरवड परिसर असेल, बिद्री कारखान्याचा परिसर असेल, या ठिकाणी आमचा भोगावती कारखान्याचा परिसर असेल, संपूर्ण भुदरगड तालुका असेल, यामध्ये कार्यकर्त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला संपर्क त्या ठिकाणी निर्माण केला, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. आणि आता त्यांचाच वारसा सन्माननीय आर के मोरे बापू हे या ठिकाणी राजकीय वारसा चालवत आहेत आणि मग कुठंतरी राधानगरी तालुक्यातील तमाम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना होती की बाबा किसनराव चौगुले या ठिकाणी किसनराव मोरे या ठिकाणी आमदार होऊन गेलेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा वारसदार कुठंतरी त्या विधानसभेमध्ये जावा अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची होती आणि त्या माध्यमातून कुठेतरी त्या घराण्याला न्याय देण्याच्या मा माध्यमातून काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी राधानगरी तालुक्यातल्या त्या ठिकाणी एकमुखी आर के मोरे बापू यांनाच काँग्रेसची उमेदवारी मिळावी अशा पद्धतीची मागणी, अशा पद्धतीचा रेटा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बंटी पाटील असतील किंवा या ठिकाणी प्रदेश काँग्रेस असेल यांच्याकडे या ठिकाणी लावून धरलेला आहे. आणि आम्हाला या ठिकाणी खात्री आहे की कुठंतरी ह्या मागणीला आमच्या यश येईल आणि चांगल्या पद्धतीनं आर के मोरे यांचा विचार होऊन त्यांना सन्मानजनक अशी उमेदवारी मिळेल अशा पद्धतीची आमची भावना आहे.
राधानगरी भुदरगड येणाऱ्या विधानसभेला हा मतदारसंघ काँग्रेसला, राष्ट्रीय काँग्रेसला मिळावा आणि त्या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आर के मोरेसारखा युवकाला मिळावं, यासाठी आम्ही राधानगरी कॉ काँग्रेसचे जे सगळे कार्यकर्ते आहे ते एकसंघपणा त्यांच्यावर राहणार. बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी तालुक्याची काँग्रेस मोठी करणार. काँग्रेसला उमेदवारी मिळा मिळण्यासाठी आम्ही एक चार पाच बैठका घेऊन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बंटी साहेब यांना आम्ही भेटून निवेदन वगैरे दिलेलं आहे. ते एक काँग्रेसचा चांगला विचार राधानगरीत बरेच वर्षी पडझड झालेल्या आहे. वीस वर्षानंतर हाताला चिन्ह मिळवून ते विचार काँग्रेसचा करतील. साहेबांनी या मतदारसंघात प्राधान्य काँग्रेसला प्राधान्य देऊन हा मतदारसंघ काँग्रेसला द्यावा आणि त्यातल्या त्यात आर के मोरेंचा विचार करावा.
आता सध्या विधानसभेचं वारं व्हायला लागलं आहे आणि या विधानसभेच्या उमेदवारीसाठी पक्षतट, गटतट सर्व कामाला लागले आहेत. आम्ही धामोड भागातून, मासुरी धामोड खोऱ्यातून काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी यासाठी माननीय जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष माननीय बंटी पाटील साहेब यांच्याकडे जाऊन भेट घेऊन आलो. आज बघायला गेलं तर गेले वीस पंचवीस वर्ष हात या चिन्हावर काँग्रेसला आत्तापर्यंत काँग्रेसचा उमेदवार मिळालेला नाही, म्हणून याकरता निश्चितपणे काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी. गेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये माननीय शाहू महाराज यांना या राधानगरी तालुक्यानं भरघोस मतांनी जवळजवळ पासष्ट हजार मताचं लीड दिलं आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचा मोठा हात आहे. आमच्याबरोबर इतर पक्षही एकजुटीनं होते, पण याच्यामध्ये काँग्रेसचं मताधिक्य जादा आहे. तरी पण या वेळेला कोणत्याही परिस्थितीत जिल्हा नेत्यांनी, महाराष्ट्रातल्या म आमच्या सर्व नेत्यांनी विचार करून हा मतदारसंघ काँग्रेसला द्यावा आणि काँग्रेसला देता देता यामध्ये एक दोन तीन चार इच्छुक आहेत. आम्ही काँग्रेस बैठकीमध्ये आमच्या तीन चार बैठक झाल्या, त्या बैठकीमध्ये एक दोघं तिघं जण इच्छुक झाले, पण एकमतानं आम्ही तीन चार बैठका घेऊन आर के मोरेंचं नाव फायनल केलं. आणि आर के एक होतकरू तरुण, पंचायत समितीपासून राजकारणाला सुरुवात केली, पंचायत समिती परत जि जिल्हा परिषद, त्यांच्या घरात वंशा वंशपरंपरा घरातच राजकारण आहे. आणि किसनराव मोरे पूर्वी राधानगरी तालुक्याचे एकदा आमदार होते, तरी यावेळी निश्चितपणानं आर के मोरेंना उमेदवारी द्यावी. आर के मोरेंनी त्या त्यांच्या भागामध्ये गट निर्माण केला आहे आणि गेले पाच सहा महिने ते साधारण विधानसभेच्या तयारीला लागल्यात. आमच्याकडे जवळजवळ त्यांच्या नाही म्हटलं तरी एक दहा ब खेपा झाल्यात. निश्चितपणानं एक सामान्यातला सामान्य माणूस आणि कोणताही बाबा मोठा राजकीय हे नाही आणि त्यांचं एकंदरीत वागण्याची पद्धत, सामान्य मिसळायची पद्धत बघितली तर त्यांना उमेदवारी देणंच रास्त ठरेल असं मला स्वतःला माझं मत वाटतं. तसेच तमाम राधानगरी तालुक्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी अशी इच्छा आहे.
आवाज.
मी कोदवडे गावातून काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून अ, राधानगरी तालुक्यातून आर के बापू यांना आम्ही काँग्रेसची उमेदवारी मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती जर उमेदवारी आम्हाला मिळाली तर आर के बापूंच्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि एक सच्चा कार्यकर्ता म्हणून काँग्रेस पक्षाने आर के बापू यांना तिकीट द्यावं हे मी आणि आम्ही त्यांच्या पाठीशी अ, राधानगरी तालुक्यातले असंख्य काँग्रेस कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि त्यांच्या व- निवडून येण्यासाठी प्रयत्न करतील अशी मी गवाही देतो. राधानगरी तालुक्यातून आर के बापू हे एक उमेद उमदं नेतृत्व असून निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ता असल्यामुळे आम्ही अनेक वेळा बंटी साहेबांनी भेटून अ, काँग्रेस पक्षाच्या याला तिकीट मिळावं यासाठी आव्हान केलेलं असून अ, बापू निष्ठावंत असल्यामुळे बापूंनाच तिकीट मिळावं आणि ब- त्याचा हे काँग्रेस पक्षाला चांगला हे होईल. अधिकृत उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाचे बापू हे चांगले एक हे असतील, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अशाच नवनवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.